नमस्कार. जगातलं टॉप थ्रीमधलं शहर, त्या टॉप थ्री शहरामध्ये एक हॉटेल, त्या हॉटेलमध्ये अत्यंत सुरक्षित पद्धतीनं होत असलेली मीटिंग, त्या मीटिंगला मार्गदर्शन करत असलेले एका प्रगतशील राज्याचे डेप्युटी चीफ मिनिस्टर, त्याच वेळेला त्या शहरामध्ये एका घरामध्ये होत असलेली मीटिंग आणि त्या मीटिंगमध्ये निवडून आलेल्या सर्वांचं केलं जाणारं अभिनंदन आणि नंतर पत्रकार परिषदेमध्ये बोललं गेलेलं एक वाक्य, ते वाक्य असं होतं की देवाच्या मनात असेल तर आपलाही महापौर होईल. मग जर देव परमेश्वर ईश्वर हा असेल तर कुणालाही त्याचं काही वाटणार नाही. परंतु योगायोग असा झालेला आहे की ज्यांच्याकडं इथं प्रथम क्रमांकाचा धुरंधर चाणक्य म्हणून बघितलं जातं त्यांचंही नाव देवेंद्र आहे. मग त्यांच्या मनाला खुणवायचं आहे का, का इशारा हा कुणाला आहे, निशाणा हा कुणावरती आहे? एकीकडं दुसरीकडं बार्गेनिंग पॉवरच्या बाबतीमध्ये किंवा सौदेबाजीच्या राजकारणामध्ये ज्यांचा हात कुणीही धरू शकत नाही ते एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यातून आलेले आहेत. म्हणजे एकीकडं राजकारणात यशस्वी कसं व्हावं म्हणून युरोपमधल्या आणि भारतातल्या अमेरिकेतल्या विद्यापीठानं मोठमोठे कोर्सेस काढले. त्या मोठमोठ्या कोर्सेसच्या लाखोच्या फी डॉलरमध्ये रुपयामध्ये भरून डिग्र्या घेऊन बाहेर पडणाऱ्यांना सुद्धा इथल्या राजकारणामध्ये मोठे पद भेटले नाहीत. इव्हन म्हणजे ज्यांनी राजकारणामध्ये मॅनेजमेंट स्ट्रॅटर्जी किंवा निवडून येण्याचे समीकरण जुळवण्याचं काम करणारे प्रशांत किशोर सुद्धा ज्यांच्या पुढे हात टिकतील असे यश कसं भेटतं आणि त्याला अनुभवाचा उपयोग कसा करून घ्यावा लागतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेंनी मागच्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद सांभाळून दाखवलं. ते मात्र इथल्या जनतेच्या मनात होतं किंवा बहुमतानं आलं होतं असं नाही, तर ते त्यांनी बार्गेनिंग करून अत्यंत मुत्सद्दीनं ते पद घेतलेलं आहे. असलेल्या पदावर त्यांच्याच पक्षाचे जे प्रमुख होते त्यांना वेळ प्रसंगी राजीनामा देऊन पायउतार व्हावं लागलं आणि हे सुरत गुवाहाटी मार्गे गोव्यावरनं महाराष्ट्रात आले आणि त्यांनी मुख्यमंत्री पद घेतलं. त्यावेळेची पत्रकार परिषद जर आठवत असेल तर तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे एकमेकांच्या बाजूला बसलेले आहेत आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांना अनाऊन्स करायचं आहे. दिल्लीवरून सगळं लक्ष आहे. देशाच्या गृहमंत्र्याला प्रधानमंत्र्याला सुद्धा महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये इंटरेस्ट आहे. महाराष्ट्रातली जनता आता पुढे कोण हे बघणार आहे. आणि त्यावेळेला असं नाव आलं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असतील आणि देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री असतील. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरचे भाव क्लोज शॉटमध्ये मीडियावर सगळीकडं स्क्रीनला, वर्तमानपत्राला, फेसबुकला बघितले जाऊ लागले आणि देवेंद्र फडणवीस नाराज आहेत.
देवेंद्र फडणवीसवर हे पद लादलं गेलेलं आहे आणि अमित शहाचीच इच्छा आहे की देवेंद्र फडणवीस या पदावरती नको आहेत. असे वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या चर्चा त्यावेळेला प्रचंड प्रमाणामध्ये झाल्या. परंतु एकनाथ शिंदे मात्र मुख्यमंत्री पदावर बसले आणि त्यांनी त्यांचं काम, त्यांनी त्यांचं कार्य, त्यांनी त्यांची भूमिका व्यवस्थित पार पाडली. वादग्रस्त न होता किंवा कामचुकारपणा न करता कार्यक्षमतेनं, प्रभावी पद्धतीनं प्रशासन कसं हाताळावं आणि जनतेला काय लागतंय हे सगळं त्यांनी ओळखलं. मग ती लाडकी बहीण असेल, मराठा आरक्षणाचा विषय असेल, कुठलंही असेल, त्याचा लाभ पुढे यांनाच विधानसभेत झाला आणि परत हे आले आणि त्यावेळेला मात्र सर्वात जास्त आमदार आमचे निवडून आलेले आहेत म्हणत मुख्यमंत्री पदावरती बाकी कुणाचाही क्लेम न ठेवता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि दोन उपमुख्यमंत्री केले गेले. ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री राज्यकारभार चालवत आहेत. आता महाराष्ट्रामधल्या मुंबई या राजधानीतल्या महानगरपालिकेच्या महापौर पदाचा तिढा आहे. मुळामध्ये हा तिढा आहे का, तर बिलकुल नाही, कारण इथं स्पष्ट बहुमत दिलं गेलेलं आहे महायुतीकडं आणि महायुतीमध्ये शिंदेंची शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस भाजप या दोघांचं तिथं स्पष्ट बहुमत आहे. कारण तिथं बहुमतासाठी लागणारा एकशे चौदा हा आकडा या दोघांचं एकत्र बेरीज एकशे अठरा आहे. म्हणजे बहुमतापेक्षा यांच्याकडं चार जागा किंवा चार मतं जास्त आहेत. पण तरी सुद्धा हा सस्पेन्स का निर्माण झाला, तर त्याचं कारण सत्तेमधलं मुख्य पद आणि मुख्य समित्या, महत्वाच्या कमिट्या कुणाकडं यावरनं हे बार्गेनिंगसाठी सुरू झालेलं सगळं नाट्य आहे. नाट्य का म्हणायचं, तर त्याच्या पाठीमागचं कारण एक आहे. आपल्याकडं असं म्हटलं जातं, लेकरू रडल्याशिवाय आई सुद्धा पाजवत नाही. म्हणजे आईचं लक्ष वेधून घेण्यासाठी लेकराला रडावं लागतं. मग आपल्या पक्षाला जनाधार मोठा करायचा आहे, आपल्याला एक पक्ष चालवायचा आहे, हे जर ठरवायचं असेल तर पद महत्वाचे पाहिजेत, एवढं एकनाथ शिंदेंना बिलकुल कळतं. कारण एकनाथ शिंदेंनी ते काम केलेलं आहे शिवसेनेमध्ये जे राज ठाकरे, नारायण राणे, छगन भुजबळ कुणीही करू शकलेले नाहीत. आणि हे काम करण्यासाठी त्यांना जबरदस्त आधार कुणाचा होता किंवा ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं त्यांना सपोर्ट कुणी केलेला होता, तर ते सुद्धा महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व जनतेला माहिती, देवेंद्र फडणवीस यांनी. म्हणजे महापौर पदासाठी पाठिंबा काढून घेतील आणि उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील एवढे दूधखुळे एकनाथ शिंदे नक्कीच नाहीत. आणि जर समजा आपल्याकडं महापौर पद आहे तर काही समित्या द्याव्या लागत्यात हे न समजण्या एवढे देवेंद्र फडणवीस सुद्धा बाळबोध राजकारण करत नाहीत. परंतु या दोघांचंही टेम्परेचर वाढवण्याचं काम तिकडं मातोश्रीवरनं उद्धव ठाकरे यांच्या एका विधानानं केलं आहे, हे मात्र लपून राहिलेलं नाही. ते विधान म्हणजे देवाच्या मनात असेल तर आपलाही महापौर होईल. पुन्हा असं म्हणता येतं, मी तो देव म्हटलेला आहे जो परमेश्वर ईश्वर असतो, मला या देवाचं काही देणं घेणं नाही. आणि जर समजा या देव या शब्दाचा अर्थ एकनाथ शिंदेंनी असा काढला असेल की मी जर समजा काही गोष्टीवरती अडून बसलो आणि हे जर दोघे एकत्र आले, कारण आता उद्धव ठाकरेंकडे गमवण्याला काहीच नाही, राज ठाकरे सोबत आलेले आहेत, परंतु शहरी भागामध्ये शिवसेना आहे, ग्रामीण भागामध्ये नाही. म्हणजे आता ज्या जिल्हा परिषदेत पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये त्यांना तेवढा रस असणार नाही जेवढा रस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांना आहे. महाराष्ट्रामध्ये अशा काही महानगरपालिका आहेत की जिथं उद्धव ठाकरे स्पष्ट सत्तेमध्ये आहेत, मग त्यामध्ये मराठवाड्यातल्या परभणीचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेची शिवसेना सत्तेमध्ये येते आणि तिथला महापौर हा ठाकरेंचा होतो. मग मुंबईमध्येच नेमकं असं काय आहे, तर त्या पाठीमागचे दोन कारण आहेत. चौऱ्याहत्तर हजार कोटीचा अर्थसंकल्प असलेली महानगरपालिका म्हणजे ती साधी महानगरपालिका नाही, युरोपमधल्या आफ्रिकेमधल्या देशाचा अर्थसंकल्प जेवढा नाही तेवढा एकटा शहराच्या महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आहे. यावरून लक्षात येईल की हे शहर आणि इथल्या महानगरपालिकेची सत्ता हातामध्ये ठेवण्यासाठी का प्रयत्न होणार नाहीत. दुसरी गोष्ट, या सगळ्या गोष्टीतनं प्रगल्भ, परिपक्व, अनुभवी आणि स्वतःचं स्वार्थ, सत्तेचं हित काय पाय हे महत्व ओळखणारे एकनाथ शिंदेही आहेत, देवेंद्र फडणवीसही आहेत. त्या तुलनेमध्ये या दोघांनाही आता कुठलंही नवीन घडामोडी घडवण्याचा किंवा धक्कादायक राजकारण करण्याची सध्या परिस्थिती नाही. त्यामुळं जर समजा महापौर पद अडीच अडीच वर्षासाठी म्हणून आपल्या शिंदे या शिवसेनेकडे ते मागून घेऊ शकतात. त्यांनी त्या पद्धतीचं एक विधान निवडणुकीच्या दरम्यान एका महिलेला करायला लावलं होतं की मुंबईची महापौर महिला व्हावी, आणि त्या गोष्टीतनं त्यांनी तिथं क्लेम दाखवलेला आहे की आम्ही सुद्धा महापौर पदाच्या जबाबदारीमध्ये कुठेही कमी पडणार नाही. परंतु हा सगळा अट्टास ज्याच्यासाठी केलेला होता ते देवेंद्र फडणवीस हातावर हात ठेवून गप्प बसतील असं नाही. या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीतून ते शांत बसलेत आणि मातोश्रीवर आराम करायलेत असं नाही, ते कामाला लागलेत. महाराष्ट्रातल्या जेवढ्या जिल्हा परिषदा आहेत त्या जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्ष कसा एक नंबरचा राहणार आहे त्या सगळ्या गोष्टीची यंत्रणा हाताळण्याचं काम सध्या ते करत आहेत. आणि दुसरीकडे मात्र या पद्धतीचा ट्विस्ट सुरू झाला असं म्हणत आहेत, परंतु याच्यातून मोठं काहीही घडणार नाही. याच्यातून महाराष्ट्राच्या जनतेला धक्का देईल आणि राजकारण बदलेल असं काहीही होणार नाही. का होणार नाही या गोष्टीला आणखीन एक मीडियामध्ये चर्चा आहे, ती म्हणजे बैठकीला एकनाथ शिंदे, अजित पवार दोघंही गैरहजर आहेत. अजित पवारांच्या काही बातम्या येऊ लागल्या, ते हर्षवर्धन पाटील, सपकाळ किंवा भरणे अण्णा, शरद पवार किंवा त्यांचे जे नातू असलेले सुप्रियाताई सोबत काम करणारे रोहित पवार हे सगळे एकत्र आलेत असं दाखवलं. ते निवडणुकीच्या आधीचा त्यांचा नियोजित त्या कार्यक्रमाचा भाग होता, त्यामुळे निकाल लागला आणि पुणे पिंपरी चिंचवड हातातून गेली म्हणून अजित दादांच्या पायाखालची वाळू सरकली असं नाही, कारण हे पूर्णवेळ राजकारणी आहेत, त्यांना आक्रमक भूमिका घेणं माहिती, माघार घेणं माहिती, जय पराजय सगळंच माहिती. मी तर असं म्हणतो की दादांनी जीवनामध्ये जेवढं अनुभवलंय तेवढं कुणीही अनुभवलं नाही. मुलाचा पराजय अनुभवलाय, पत्नीचा पराजय अनुभवलाय आणि वेळ प्रसंगी सत्तेसाठी त्यांनी काय काय तडजोड्या केलेल्या आहेत हे दादांचं चरित्र ज्या वेळेला लिहिलं जाईल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की दादा राजकारणी जे बनलेले आहेत ते सहजासहजी बनले नाहीत. म्हणून महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या राजकारण किंवा निवडणुका समोर असताना तिथं मात्र मुंबईत काय वेगळं राजकीय घोळ खेळ होणार असं बिलकुल शक्यता नसतानाही सध्या ज्या ताज हॉटेलमध्ये सुरक्षित ठिकाणी एकनाथ शिंदेंनी आपले नगरसेवक नेऊन बसवलेत ते फक्त ह्याच्यासाठी की चर्चेच्या केंद्रबिंदूवर आणि बार्गेनिंग पॉवरमध्ये आपल्याला जी गोल्डन संधी भेटलेली त्या संधीचं सोनं करता यावं. कारण एकनाथ शिंदेंनी लहानपणी कधीच स्वप्न बघितलं नसेल की मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. एकनाथ शिंदेंनी लहानपणी कधीच स्वप्न बघितलं नसेल की शिवसेना सारख्या एका पक्षाचा मी प्रमुख राहील किंवा महाराष्ट्रामध्ये एक पक्षप्रमुख म्हणून, माजी मुख्यमंत्री म्हणून किंवा आजी उपमुख्यमंत्री म्हणून जे त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे ते मुंबईमधल्या महापौर पदासाठी ते सोडणार नाहीत. एवढे चाणाक्ष, धूर्त, मुत्सद्दी एकनाथ शिंदे नक्कीच आहेत. मग नेमकं देवेंद्र फडणवीस चुकले कुठं? कारण देवेंद्र फडणवीस यांच्या समोर परिस्थितीच अशी निर्माण केली गेली होती की त्यांनी सरळ राजकारणच करू शकणार नव्हते. त्यांना राजकारण करायचं असेल तर निर्णय घेणं भाग होतं, म्हणून त्यांनी निर्णय घेताना असा निर्णय घेतला की जो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांनी घेतलेले प्रत्येक निर्णय लिहिले जाणार आहेत. आता मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये शिवसेना म्हणजे शिंदेंची आणि भारतीय जनता पक्ष यांची सत्ता येणार हे निर्विवाद सत्य आहे. परंतु त्यामध्ये स्टँडिंग कमिटी, स्थायी समिती ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे महापौर पद नसेल आणि महापौर पद ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे ही महत्वाची समिती नसेल. एवढ्या काही गोष्टीसाठी त्यांच्यामध्ये वाटाघाटी होणार का? नक्कीच होणार. परंतु या वाटाघाटीसाठी जो काही महत्वाचा पॉवर प्ले खेळायचा असतो तो मात्र एकनाथ शिंदे सोडणार नाहीत हे नक्की आहे. दुसरी एक अशी शक्यता आहे, जर समजा त्यांना त्यांचं ठाणे त्यांच्या हातामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये त्यांना जर इंटरेस्ट नसेल आणि मुंबईमध्ये जर समजा त्यांनी आडंग बदललं आणि पुन्हा जर समजा ते असं म्हणाले की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात, मग शिंदे आणि ठाकरे का येऊ शकत नाहीत? कारण त्यांनी काम प्रामाणिकपणे केलेलं आहे.
भूमिका ठाम घेतलेली आहे. विरोधाला विरोध करू शकतात आणि सहकार्यही करू शकतात, एवढं मात्र एकनाथ शिंदेनं सिद्ध केलेलं आहे की ते विरोधात गेल्यानंतर विरोधच करणार, सोबत आल्यानंतर सहकार्यच करणार. एवढा महत्वाचा साथीदार देवेंद्र फडणवीस गमावणारा नाहीत, हेही देवेंद्र फडणवीसच्या राजकीय पद्धतीवरनं किंवा एकंदरीत त्यांच्या धोरणावरनं हे लक्षात येतं. आता शेवटचा मुद्दा घेतो आणि मी माझ्या व्हिडिओला थांबवतो की मुंबई महानगरपालिकेतल्या महापौर पदासाठी राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या घडामोडी फक्त एक ट्विस्ट किंवा सस्पेन्स निर्माण करण्यापुरत्या, याच्यातून काही मोठं आउटपुट बाहेर पडेल अशी परिस्थितीही नाही आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची मनस्थिती सुद्धा नाही, हे मात्र लक्षात घ्यावं लागेल. थांबतो, नमस्कार.